माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई. मला आवडे तुझा विसावा, तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझे पाखरे, वास तुझा जनलोक तुझा. हवा हवासा मला वाटतो, राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळण भेदे आवडते. कसे अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी. जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला रीत तुझी. तुझ्यासाठी गुंफित बसते.
वाचलेले कथेचे नाव हनुमू आहे. एके दिवशी हनुमू एका झाडावर बसला होता. ते आकाशात उडत उडत एक एके एक गरुड आला. ते हनुमूला दिसला. हनुमू सांगितलं की मला तू कशी हवा हवात उडणार? गरुडने सांगितलं, मला पंख आहे म्हणून मी हवात उडणार. मग मला बी थोडेसे पंख दे, मी बी हवात उडणार. मग हनुमान सांगितलं मग गरुड.
या गोष्टीत बबली आणि अम्मा व त्याचे पप्पा आहे. बबली बबलीच्या घरात साफसफाई सुरू होती, तर स्वयंपाकघरातील सगळे डबे बा बा अंगणात ठेवलेले होते. अंगणात बबली बसली होती. बबलीने नि निळ्या रंगाचा एक डब्बा उचलला. तो त्याला हलवायला सुरुवात झाली, तर त्या डब्बा छन छन असा आवाज आला. तर बबली त्याला वाजवत वाजवत घरभर फिरली. घरभर फिरल्यानंतर बबलीने विचार केला, या डब्यात काय असेल? मग बबलीने डब्बा उघडून बघितला तर त्या डब्यात तांदळाचे दाणे होते. तर बबलीने मग ते डब्याचे झाकण लावून अजून फिरण्या घरभर फिरण्यास सुरू केली. मग बबली रात्री झोपत होती तेव्हा डब्बासुद्धा त्याच्याजवळ होता. तर ते डब्बा घेऊन झोपली होती. एक उंदीर आला आणि त्याच्या डब्यातील सगळे तांदळाचे दाणे खाऊन घेतला. मग संध्याकाळी बबली उठल्यावर डब्बा पा बघितला तर डब्यात तांदळाचे दाणे नव्हते. तर बबलीने आईला सांगितले की मला तांदळा.